नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. काल झालेल्या अंगापूरच्या ओपन मैदानामध्ये या ठिकाणी जो प्रथम क्रमांक मारला ती जोडी आहे सर्जा आणि सर्जा. एक सर्जा वैभव मामांचा सर्जा म्हणजे मुळशीचे सरपंच सौरभ मारणे यांचा सर्जा आणि वैभव मामाचं नियोजन, आणि दुसरा तांबवे गावचा जावेद मुल्ला यांचा सर्जा. या सर्जा जोडीनं तास क्रमांक चार वरती पळून काल या ठिकाणी पहिला नंबर पटकावलेला आहे, त्यामुळे त्यांचं हार्दिक अभिनंदन. तर पाहूया आपण तांब्याचा सर्जा. मित्रांनो, हा आहे सर्जा, तांब्याचा सर्जा, जावेद भाईंचा सर्जा. गेली दोन तीन महिने हा गुलालात नव्हता, खूप संघर्षातून या, या ठिकाणी त्यांनी काल एकच नंबर केलेला आहे. सर्जाने याच्या अगोदर भरपूर काही स्पर्धा या ठिकाणी फायनल मारलेल्या आहेत. सर्जाचं पुन्हा एकदा अभिनंदन. आणि हा आपला दुसरा सर्जा, मुळशीचा मारण्यांचा सर्जा हा या ठिकाणी वैभव मामांचं नियोजन. या ठिकाणी वैभव मामा पूर्वी म्हणजे सध्या ते बकासूरचं नियोजन करत होते, असं करत नाही असं नाही, पण करत होते. मात्र आता त्यांनी हा मारण्यांचा सर्जा या ठिकाणी पूर्ण नियोजनात घेतलेला आहे त्यांनी. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी तास क्रमांक आठ वरती पळालेली गाडी या ठिकाणी त्याचा दुसरा नंबर आला. तर या ठिकाणी कॉकटेल पिंटू शेठ मोडक वडकी यांचा कॉकटेल आणि कारुंडेकरांचा चिक्या ही जोडी या ठिकाणी पळाली. त्यांनी या ठिकाणी दुसरा क्रमांक केलेला आहे. मित्रांनो, पाहूया आपण पिंटू शेठचा कॉकटेल. मित्रांनो, हा आहे कॉकटेल, पिंटू शेठ यांचा कॉकटेल. खूपच काटाकीर लढत झालेली आहे मित्रांनो या ठिकाणी. आणि या कॉकटेलचं एक वैशिष्ट्य म्हणजे याला एकच ड्रायव्हर आहे आपला, सनी ड्रायव्हर. हा मित्रांनो फिक्स ड्रायव्हर आहे हा कॉकटेलच्या गाडीचा, सनी ड्रायव्हर. आणि खूप छान गाडी म्हणजे काटाकीर लढत झालेली आहे एक आणि दोन नंबर मध्ये मित्रांनो. जिथे कॉकटेल तिथे हा सनी ड्रायव्हर असतो म्हणजे असतोच. आज सुद्धा मित्रांनो अंगापूर येथे एक आदत एक बैल या स्पर्धा आहेत, त्याचाही आपण रिझल्ट संध्याकाळी किंवा उद्या देणारच आहे. काल एका बाईटमध्ये अं, पिंटू शेटने सांगितलं की त्यांचा जो कॉकटेल आहे त्याचा खुराक हा वेळच्या वेळी असतो आणि त्याला गाईचं आठ लिटर दूध पाजतात मित्रांनो. रोज आठ लिटर दूध असतं त्याला, चारा वगैरे त्याची ठेप या ठिकाणी चांगली असते. म्हणून या सीझनमध्ये कॉकटेल हा शंभर टक्के गुलालातच आहे आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कॉकटेल हे पिंटू शेटचं बी नाव केलेलं आहे. त्यामुळे पुनश्च एकदा कॉकटेल, सर्जा, चिक्या या सर्वांचं अभिनंदन. व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, इतरांनाही शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बैलगाडा शर्यत.